हॅलो, नमस्कार सगळ्यांचं. नवीन व्हिडिओमध्ये खूप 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 स्वागत आहे तुमचं. तर आम्ही गेलो होतो मॉलमध्ये, कारण होळीची थोडीशी शॉपिंग करायची होती आणि तसंही आमच्याकडचा किराणा वगैरे पण संपलाच होता, तर तोही आणायचा होता. स्वानंदीला ट्रॉलीमध्ये बसवलं होतं, पण स्वानंदीचं काय सांगू तुम्हाला, तिला ट्रॉलीमध्ये महत्त्वाची गोष्ट बसायचंच नव्हतं. तिला पैदल पैदल चालायचं होतं आणि तिच्या हाईटला <laughs> बरोबर मॅच असं सगळे प्रोडक्ट ठेवलेले होते तिथे मॉलमध्ये. तर तिला सगळं काही उचलून ट्रॉलीमध्ये ठेवायचं होतं. तिचं तेच असते नेहमी मॉलमध्ये गेल्यानंतर. तरी आम्ही यावेळी तर छोट्या मॉलमध्ये गेलो होतो आणि घरी आल्यानंतर आम्हाला साधारणतः साडेसात आठ वाजले होते आणि आठ आठ साडेआठच्या दरम्यान माझा भाऊसुद्धा येणार होता आणि साधारण दीड दोन महिन्यानंतर स्वानंदीची आणि त्याची भेट होणार होती, तर तेच रिॲक्शन कॅप्चर करायचे होते. किराणा वगैरे घेऊन आलेला आहो आणि स्वानंदी मॅडमचं किराण्यासोबत खेळणं चालू आहे. बघू शकता, अर्धा तो उचलून ठेवला मी, अर्धा याच्यासोबत चालू आहे तिचं. <gasps> किडा धरला होता माझ्या पिल्लूनं. असं नाही करू रे बाबड्या, या आहे या आहे स्वानंदी. आणि आता संध्याकाळचे आठ वाजलेले आहेत. माझा भाऊ आलेला आहे हिंगणघाटमध्ये. तो सकाळीच निघाला होता, पण येता येता इकडे संध्याकाळ होतेच. तर आता स्वानंदीला मी दोन तीनदा सांगितलं दिवसभरात की मामा येणार आहे, मामा येणार आहे, पण आता तो जस्ट स्टॉपवरती आलेला आहे. लगभग त्याला पाच दहा मिनटं लागतील घरापर्यंत येईपर्यंत. स्वानंदी, सानू, सानू, राम मामा येते, राम मामा, सानू, सानू, राम मामा येते, राम मामा, राम मामा. काय बू? काहीच नाही, अजून रिॲक्शनच नाही. तो आल्यानंतर आपण कॅप्चर करू रिॲक्शन तिचे काय होते. तर माझ्या आईला बघण्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिचे रिॲक्शन मला कॅप्चर करायचे, कारण तो लगभग आता दोन महिन्यानंतर भेटणार आहे स्वानंदीला. एवढ्या डिस्टन्सने तो फर्स्ट टाइम भेटत आहे तिला. तर चला, राममामा आला स्वानंदी तिचा. हो, राम मामा, राम मामा, राम मामा, ये ना अंदर ते तू.
ही चालू आहे आई. मम्मा मम्मा
अगं बाई. कसं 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 कुठं आहे? कोण आहे रामामा? कोण आहे रामामा? रामामा म्हण बरं, रामामा म्हण, रामामा म्हण ना. काय काय रामामा काय पाहिजे तुला?
भाऊजी कुठे गेले?
असतील ना काय पण.
तुमचाच व्हिडिओ कॉल चालू आहे.
हो,
अबा नेट नाही त्याच्या अंदर. हे इकडे
तिला म्हटलं तरी आपला व्हिडिओ चालू आहे.
नेट नाही त्याच्या अंदर. कुठे गेलता मा तू?
ये इकडे. कोण आला, कोण आला सानू? राम मामा.
मग
हा एक्साइटमेंट तर बघा स्वानंदीची. स्वानंदी बघा, तिचा मामा आंघोळ करत आहे बाथरूममध्ये आणि स्वानंदी इथे बसलेली आहे, त्याला बघत आहे आणि त्याच्याशी गप्पा चालू आहेत तिच्या. आणि इथे बघा किती छान बसलेली आहे, कधीची बसलेली आहे, खूप वेळ झाला. झाला आता पटकन स्वयंपाक आटपून घेते मी आणि नंतर जेवण करायला लागते, कारण तो पण थकून आलेला आहे, तर जेवण करायचं आहे. सो चला पटकन स्वयंपाक करून घेते. माझ्या भावाला बघितल्यानंतर स्वानंदीचे रिॲक्शन थोडेसे बदलले होते. रिॲक्शनच काय तर तिची पूर्ण वागणूकच बदलली होती. एकदम ती चिडचिड पण करायला लागली होती आणि रडायला पण लागली होती आणि त्याला एक सेकंद पण इकडे तिकडे जाऊ देत नव्हती. तर तिचे बाबा काही असे खेळत होते तिच्यासोबत, तिला काही छोटंसं असं तिचंच स्वेटर आहे ते वगैरे घालून दिलं होतं आणि असंच खेळवणं चालू होतं. तर नंतर आम्ही जेवण वगैरे केलं. स्वानंदीला झोपत पण नव्हती, पण झोपून दिलं कसं बसं. आणि मग दुसऱ्या दिवशी होळी पण होती. सो चला मग हाच होता आपला आजचा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.